Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, Maharashtra Maza 24 तास घडामोडीमध्ये आपलं सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहात karjat मधील टिळक चौक येथे karjat नगर परिषदच्या विरोधामध्ये साखळी उपोषण आज इथं ठेवण्यात आलेलं आहे ना. अनेक karjatचे नागरिक येथे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, कशासाठी हे साखळी उपोषण इथे ठेवण्यात आलं आहे. साहेब, आज जे तुम्ही हे साखळी उपोषण जे इथं ठेवण्यात आले याच्या मागचं कारण काय?
karjat नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या समस्या आहेत. त्यातल्या महत्त्वाच्या समस्या म्हणजे पाणी, अशुद्ध पाणी पुरवठा होतोय, त्याच्यामध्ये कमी जास्त दाबाने अनेक ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. त्याच्यामध्ये त्याची टाइम जी आहे पाणी पुरवठा करण्याची ती फिक्स नाहीये. अशा पाण्यासंदर्भातल्या विविध तक्रारी आहेत. पाण्याचं लिकेज आहे, चोरी होते, तर या संदर्भातलं आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आरोग्यासंदर्भातला इथलं कुठल्याही प्रकारची फवारणी होत नाहीये, कचऱ्याचं संकलन होत नाहीये, अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. आणि याचा परिणाम म्हणून तुम्ही पाहिलं असेल का अनेक लोक डेंग्यू, मलेरिया अशा आजाराने बरीच मोठी लोक मोठ्या संख्येने आजारी होते. नंतर बाजारातला आता तुम्ही गेल्यानंतर पाहिलं असेल ट्रॅफिक, आज karjatची लोकसंख्या वाढते, खेडोपाड्यातून लोक येतात, बाहेरचे पर्यटक सुद्धा येतात. तर karjat शहरामधला महत्त्वाच्या मुख्य बाजारपेठेमधल्या ज्या हातगाड्या आहेत, अनधिकृत रिक्षा स्टँड आहेत, तर त्या संदर्भातला निर्णय त्यांनी घेतला पाहिजे होता. त्याच्या संदर्भातला सुद्धा नागरिकांच्या अनेक वर्षापासूनच्या तक्रारी आहेत. अंडरग्राऊंड जे विद्युतीकरण आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी अंडरग्राऊंड झाली पाहिजे. आपण बघतोय आता हे रस्त्यावरचे पोल आहेत, रहदारीमध्ये त्याच्या अडचणी होत आहेत, त्या संदर्भातला त्यांना निर्णय घ्यायला सांगितलेला. एक्सप्रेस फीडर आहे. आज karjat शहर इतकं मोठं आहे, karjat शहराला जो पाणी पुरवठा होतो वंजारवाडीवरून, जर वंजारवाडीला लाईट गेल्यानंतर 2-2, 3-3 दिवस पाणी पुरवठा थांबतो. मग जर एक्सप्रेस फीडर जर तिथं तुम्ही इन्स्टॉल केला तर एक्सप्रेस फीडरच्या निमित्ताने मग 24 तास karjatला पाणी पुरवठा होऊ शकतो. बायोगॅस प्रकल्प आहे. आज karjatमध्ये तुम्ही वर्गीकरण करायला लोकांना लावलेलं आहे, ओला सुका कचरा. तर ओल्या कचऱ्याचा तो कुजल्यानंतर त्याच्यामध्ये जंतू तयार होतात, लोक आजारी पडतात. आज गुंग्यासारख्या ठिकाणी तिथं डम्पिंग ग्राउंड तयार केलेलं आहे आणि त्या डम्पिंग ग्राउंडचा परिणाम पाहिला असेल त्या परिसरातले अनेक लोक हे आजारी पडलेली आहेत. त्याचं कारण काय, तर बायोगॅस प्रकल्प पाहिजे होता, त्याच्यामध्ये त्याच्यावर प्रक्रिया होणं आवश्यक होतं. तर त्या सर्व गोष्टी थांबलेल्या आहेत आणि जो अस्तित्वात बायोगॅस प्रकल्प होता तो बंद केलाय आणि नवीन तुमच्याकडे कुठली प्रोव्हिजन नसताना तुम्ही तो बंद करून ती जी प्रक्रिया ती पूर्णपणे थांबवलेली आहे. आणि याचा परिणाम आपण बघतोय का तिथं गुंग्या परिसरामधल्या तिथल्या अनेक नागरिकांना होतोय.
CCTV कॅमेरे आहेत. आज तुमच्याकडे दिवसा चोऱ्या होत आहेत का? तर याचा कंट्रोल नाहीये. आज कर्जतमध्ये कुठलाही चुकीचा प्रकार जरी घडला तरी कुठल्याही प्रकारचा ट्रेस होऊ शकत नाही. त्याचं रिझन काय? तर CCTV नाही आहेत आणि CCTVचा तुम्ही त्याच्यामध्ये बिलं काढताय. भटकी कुत्री आहेत, रात्री तुम्ही 7 नंतर बाहेर पडल्यानंतर माणसं कमी आणि कुत्री जास्त. बरं, त्या कुत्र्या संदर्भात सुद्धा एक वकील असल्या कारणाने कल्पना आहे, सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, तर त्याचं कुत्र्यांचं निर्बीजीकरण झालं पाहिजे. त्याच्या संदर्भातलं तुम्ही टेंडरिंग केलं पाहिजे होतं. ते टेंडरिंगची प्रक्रिया काय कुठपर्यंत आले, 4 महिने झाले, त्याच्यातला काही प्रोग्राम नाहीये. ते जर निर्बीजीकरण केलं तर भटक्या कुत्र्यांची जी संख्या आहे ती कमी होईल. तर त्याच्यातलं कुठल्याही प्रकारचं याचं नियोजन नाही. नदीच्या परिसरामध्ये जा तुम्ही, नदीमध्ये बराचसा कचरा झालेला आहे. काही अनधिकृत बांधकामं चालू होती, आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर ते बांधकाम त्यांनी थांबवलेलं आहे. वन वे ट्रॅफिकचा आता बघतोय आपण समोरच, वन वे ट्रॅफिकचा प्रोग्राम 8 ते 10 दिवस चालवला, त्याच्यानंतर जैसे ते परिस्थिती आहे. अनेक अपघात बाजारामध्ये घडलेले आहेत. अनधिकृत फेरीवाले आहेत. तुम्ही जे 137 यांच्याकडे हातगाड्या आहेत, 137 हातगाड्यांना 6x6चा त्याच्यावर बोर्ड असला पाहिजे. आज एका बॅचवर तुमचे 5-5 6-6 लोक हातगाड्या लावतायत आणि याचा परिणाम फटका लोकांना का? आज आमच्याकडून तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी वसूल करताय आणि मग ज्या सुविधा तुम्ही दिल्या पाहिजे त्या सुविधा तुम्ही आम्हाला देत नाहीये. आणि मग नागरिकांना जर अशा सर्व त्यांच्या सोयीपासून जर वंचित ठेवणार असेल आणि मग शेवटी या 4 महिने आम्ही त्याच्यातला निवेदनं देतोय, बैठका झाल्या, आंदोलनं झालेली आहेत, तरी कुठल्याही प्रकारचा त्यांनी दखल घेतली नाही. शेवटी ह्या गेंड्याच्या कात्रीच्या निष्क्रिय प्रशासनाला वटणीवर आणण्यासाठी आम्ही हा आजपासूनचं आंदोलन सुरू केलेलं आहे. या निमित्ताने तुमच्या चॅनलच्या निमित्ताने आम्ही आवाहन करतोय, त्या नागरिकांनी मांडलेले जे प्रश्न ते लवकरात लवकर सोडवा, नाहीतर ज्या कामामध्ये तुम्ही व्यस्त आहात त्या कामांचीही पूर्णपणे आम्हाला चौकशी करावं लागेल. कारण karjat नगर परिषद मधली आजची परिस्थिती अशी आहे की तिथले अधिकारी आणि कर्मचारी शासनाचा पगार घेतातच, परंतु जे ठेके ते ठेके सुद्धा कर्मचाऱ्यांचे आहेत. 2-2 3-3 कोटीचे बिलं हे काढतायत. CCTV कॅमेरे कुणाचे तर कर्मचाऱ्यांचे, आरोग्य खात्यातले कॉन्ट्रॅक्ट कुणाचे तर यांचेच. आणि मग तुम्ही जर आमच्या सेवा देण्यासाठी जे तुम्हाला कर्तव्य दिलेलं आहे शासनाने, त्याच्याकडे जर तुम्हाला या ठेक्याच्या बिझी शेड्यूलमध्ये जर टाइम नसेल तर मग आम्ही ह्या सुद्धा भूमिकेमध्ये आहेत. जर ह्या आजच्या आणि उद्यापर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचा जर निर्णय घेतला नाही तर सर्व नागरिकांची मानसिकता तयार झालेली आहे. ह्या प्रश्न आपण नंतर बघू. पहिल्यांदा तुम्ही या नगरपालिकेत जे जे कर्मचारी, जे जे अधिकारी इथं रुजू झालेले आहेत, तुम्ही येण्याच्या पूर्वीची आणि आताची तुमच्या असलेल्या प्रॉपर्टी किती, तुमचे मित्र परिवार, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांच्या नावावर कसे कॉन्ट्रॅक्ट, कशा प्रकारचा आर्थिक इथे संबंध तुम्ही जपलेले आहेत, याची चौकशी झाली पाहिजे. नाईलाजाने या सर्व मागणीच्या गोष्टींची आम्हाला मागणी करावं लागेल. म्हणून आम्ही सांगतोय का नागरिकांचा तुम्ही जास्त अंत बघू नका. शेवटी नाईलाजानं तुम्ही असं कदाचित ह्या मानसिकतेमध्ये असाल तर आम्ही बदली करून निघून जाऊ. बदली करून कुठलाही प्रश्न संपत नाहीये. बदली करून जरी तुम्ही गेलात तर जे जे तुम्ही प्रशासकीय कारकिर्दीमध्ये जे जे चुकीचे निर्णय घेतलेले आहेत त्या सर्व निर्णयाची चौकशी आम्ही करणार आहोत या निमित्ताने. तर आणि नागरिकांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय, आपण आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी झालं पाहिजे. आज सोमवार असताना सुद्धा आपण पाहिलं असेल, आता 100-150 लोक आज इथे या आंदोलनामध्ये त्यांनी भेट दिलेली आहे शहरातल्या लोकांनी. इव्हन आम्ही शहराबाहेरच्या लोकांना, खेडोपाड्यातल्या लोकांना सुद्धा आव्हान करतोय, त्या karjat शहर ज्याची पूर्ण आर्थिक व्यवस्था ही तुमच्या जीवावर चालते, कारण बाजारात येणारी लोक ती खेडोपाड्यातली आहेत, बाजारात शॉपिंगच्या निमित्त येतात, प्रशासकीय कामाच्या निमित्ताने येतात, त्यांना सुद्धा हा प्रश्न भेडसावतोय. आज तुम्ही शहरामध्ये जर फिरलात तर कुठेही पब्लिक टॉयलेट सहज उपलब्ध नाही आहेत. अनेक पब्लिक टॉयलेट हे खराब झालेले आहेत, त्याचा सुद्धा त्यांनी फिनेल, डेटॉल या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, त्याची सुद्धा टेंडरिंग दिलेली आहे. आता आमच्याकडे एक पत्र आहे, ज्या पत्रामध्ये आम्ही मुख्याधिकारी यांना विनंती करतोय की ह्याच्या फवारणी आणि याचे कचरा संकलन हे झालं पाहिजे, पण मुख्याधिकारी कोणाला विनंती करताय तर ठेकेदाराला. तर ही जी परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. आज karjat नगर परिषदेचे वाहन आहेत, ट्रॅक्टर आहेत, रिक्षा आहेत, मोठे मोठे त्यांनी कचरा साफ करण्यासाठी वाहनं घेतलेली आहेत, त्याचा कुठेही वापर होत नाहीये, ते पूर्णपणे बंद आहेत. आणि ती वाहनं बंद दाखवून खाजगी लोकांच्या ज्या कर्मचारी आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या गाड्या तिथं भाड्याने लावलेल्या आहेत. तिथं वंजारवाडीला त्यांनी तिथं जनरेटर घेतलाय, लाईट गेल्यानंतर तुम्हाला पाणी दिलं जात नाही, मग जनरेटरचा फायदा काय? करोड रुपयाचे जनरेटर घेतलेले आहेत, त्याची माहिती घेतल्यानंतर त्याची बिलं यांची म्हणजे वापर केलेला नसताना, म्हणजे जेव्हा लोक 2-2 3-3 दिवस पाण्यापासून वंचित राहिले आहेत त्या दरम्यानची सुद्धा बिलं निघालेली आहेत. तर हा सर्व जो प्रकार आहे पूर्णपणे चुकीचा आहे. आम्ही नगर परिषदेला आव्हान करतोय, नागरिकांच्या भावनांचा, नागरिकांच्या समस्यांचा तुम्ही आदर कदर करा. लवकरात लवकर आमचे प्रश्न सोडवण्याचा तुम्ही तुमच्याकडून 100% प्रयत्न झाला पाहिजे, नाहीतर नाईलाजाने आमची पुढची मागणी तुमच्या विरुद्ध असणार आहे. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा चॅनलच्या निमित्ताने प्रशासनाला आम्ही आता अधिवेशन सुद्धा चालू आहे, अनेक बांधवांनी आपल्या या आंदोलनाचा पत्रव्यवहार तिकडे सुद्धा केलेला आहे. तर या आंदोलनाचं स्वरूप मोठं उग्र होण्याच्या अगोदर प्रशासनाने दखल घ्यावी अशी या निमित्ताने मी आवाहन करतोय.
याच्या आधी आपण MSEB च्या विरोधात सुद्धा जन आंदोलन पुकारलेलं, त्यावेळेस सुद्धा अनेक नागरिकांचा आपल्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला, त्याच्यामध्ये काय सुधारणा झाली का?
महावितरणच्या लढ्यानंतर 100% परिस्थिती बदललेली आहे. आज karjat तालुक्यामध्ये 250च्या वर नवीन ट्रान्सफॉर्मर डीपी आलेले आहेत. अनेक ठिकाणी केबल बदलायचं काम चालू आहे. जी झाडे होती त्या लाईनच्या ह्याच्यामध्ये ते तोडायला घेतलेले त्यांनी. इव्हन तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं अपडेट दिलं जात आहे. शटडाऊन असल्यानंतर तुम्हाला माहिती दिली जाते. लोकांनी तक्रारी केल्यानंतर ऑनलाईन व्हॉट्सअपवर काही दखल घेतली जाते. ते एक चांगल्या प्रकारचा त्या आंदोलनाचा इम्पॅक्ट पडलेला आहे. महावितरणच्या आंदोलनामध्ये आम्ही हेच साध्य केलेलं आहे. महावितरणचा याच्यापूर्वी लोकांना माहित नव्हतं इनकमर काय असतं, कंडक्टर काय असतं, डीपी काय असतं, ट्रान्सफॉर्मर काय असतं. तर या गोष्टीची आम्ही जागृती केली. लोकांपर्यंत महावितरणचा जो कारभार आहे तो सहज सोपा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. आज तुम्ही पाहिला असेल प्रत्येक जण जाऊन त्या कार्यालयामध्ये अधिकारासाठी भांडतोय आणि त्याला सन्मानाने त्याची तक्रार ऐकली जाते. बिलिंग संदर्भात सुद्धा पूर्वी ज्या तक्रारी होत्या त्या कार्यालयामध्ये त्याला सन्मान दिला जातो, त्या तक्रारीची दखल घेतली जाते. तर हा आंदोलनाचा परिणाम आहे आणि पुढच्या 20 ते 30 वर्षाचा या karjat तालुक्याच्या महावितरणचा स्ट्रक्चर आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने दिलेला आहे. आता karjat शहराचं पण सांगतोय का 1992 ला स्थापन झालेली नगर परिषद असेल, परंतु इतक्या मधल्या टप्प्यामध्ये अनेक आंदोलनं झाली, परंतु पहिल्यांदा या आंदोलनाच्या निमित्ताने A to Z प्रश्नासंदर्भात आम्ही समस्या मांडलेली आहे आणि त्याचं निवारण आणि उपाययोजना पण आम्ही दिलेल्या आहेत. म्हणजे नगर परिषदचं इतकं साधं सोपं काम केलेलं आहे, कायदेशीर पण, तांत्रिक पण आणि सर्व भागात. त्याचं कारण असं आहे का या आंदोलनामध्ये तुम्ही पाहिलं असेल, आंदोलन उभं करताना सुद्धा आम्ही पब्लिकचं ओपिनियन जाणून घेतो, आंदोलन करायचं का नाही करायचं या संदर्भात सुद्धा आम्ही ऑनलाईन पोल घेतो आणि तो पोल आणि लोकांच्या सजेशन आल्यानंतरच आम्ही या आंदोलनाची पुढची भूमिका घेतो. म्हणजे आजच्या दिवसाचं आंदोलन करायचं का अजून पुढे करायचं याच्यावर सुद्धा लोकांची मतं जाणून आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. तर एक चांगल्या प्रकारचा महावितरणच्या लढ्यामध्ये आपल्याला आउटपुट आलेला आहे. इव्हन तुम्ही पाहिलं असेल या 4 महिन्याची आंदोलनाची सुरुवात केल्यानंतर इतक्या वर्ष वन वे नसलेला जो ट्रॅफिकचा जो शेड्यूल होता स्ट्रक्चर तो सुरू झालेला आहे, फक्त त्याची इम्प्लिमेंट होत नाहीये. अनेक प्रश्न डेली 2-2 3-3 प्रश्न सुटतायत, परंतु आम्हाला हे वरवरचे प्रश्न सोडवायचे नाहीयेत, आम्हाला कायमस्वरूपी प्रश्न सोडवायचे आहेत. कारण सातत्याने लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केली पाहिजेत, हीच कामं नागरिकांना नाही आहेत. आमच्या टॅक्सवर तुमचा पगार तुम्ही घेताय, मग तुमची जबाबदारी आहे ती. तर या निमित्ताने आम्ही तेच सांगतोय का आम्ही आमच्या टॅक्सवर जे तुम्ही पगार घेताय, शासनाकडून जे पगार घेताय त्याचं प्रामाणिकपणे काम करा. कृपया ठेकेदारी बंद करा, ठेकेदारी जास्त दिवस टिकणार नाही. आमचा अंत पाहू नका, शेवटी ठेकेदारीचा हिशोब आम्ही घेणार.
मागच्या वेळेस तुम्ही जे महावितरणाच्या विरोधात जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे महिलांचा सहभाग होता. आता सुद्धा तुमच्या ह्या आंदोलनामध्ये चांगल्या प्रकारे महिलांचा सहभाग दिसत आहे. तसंच आपण या ताईंकडून सुद्धा जाणून घेऊया यांची प्रतिक्रिया काय आहे म्हणून.
आज आम्ही हे साखळी उपोषण चालू केलेलं आहे. karjat नगर परिषदचं जे भोंगळ कारभार चालू आहे त्याच्या विरुद्ध हा उपोषण आहे. आपण जर बघितलं तर आपल्या संविधानमध्ये, आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये राईट्स अँड लायबिलिटीज असे दोन भाग आहेत. त्यामध्ये आमच्याकडून तुम्ही लायबिलिटीज काढून घेता. आमचे जे घरपट्टी, पाणीपट्टी सर्वसामान्य माणूस भरतोय, वेळेवर भरतोय, नाही भरली तर त्यांची रिक्षा फिरते, त्यांचा स्पीकर लावलेला तो रिक्षा असतो की आम्ही तुमच्याकडून ते नाही तर आम्ही कायदेशीर कारवाई करणार, तुम्ही वेळेवर भरा. पण आम्हाला त्याचे राईट्स काय मिळतात? एक सर्वसामान्य माणूसला कोणताही हक्क मिळत नाही. आज आपण रस्त्यावर बघितलं तर माणूस आपला जीव हातात घेऊन चालतो की एखादा पिसाळलेला कुत्रा त्याला चावेल. कोणतीही जागा अशी सेफ नाहीये की आपण असे जाऊ शकतो खुलेपणाने. आणि किती वेळा असे मेसेजेस येतात की त्या बाजूने जाऊ नका, तिथे एक पिसाळलेला कुत्रा आहे, त्याने 4 माणसांना चावलेला आहे. हे असं आम्ही सांगून सुद्धा नगर परिषद कोणतंही ह्याच्यावर कारवाई करत नाही किंवा कोणतंही ऍक्शन घेत नाही. तसंच आपण पाणीचं बघितलं तर आम्ही कामं करणारी जी माणसं आहेत जे घराबाहेर पडतात, पाणी कोणत्याही वेळेवर येतो, पण तुम्ही जेव्हा आमच्याकडून टॅक्स वसूल करताय त्यावेळेस तुम्ही रिक्षा फिरवता, पण तुम्ही त्यावेळेस आम्हाला मेसेज का देत नाही की आज पाणी ह्या टाइमला येणार आहे की नाही येणार आहे की काय? आम्हाला काहीच सांगत नाही आणि आम्ही दिवसभर ताटकळत बसतो की पाणी कधी येणार आहे. तसंच आपण बघितलं तर ट्रॅफिकचा हिशोबच नाही, कुठे काय पार्किंग आहे कुठे काय. आणि अनेक वेळा असे आम्ही निवेदन दिलेले, अनेक वेळा बैठका घेतलेले, पण हे कर्जत जे आपले नगर परिषद आहे ते कोणतंही आपला कारभार करत नाही. त्यांचा भोंगळ कारभार चालू आहे, एकदम निष्क्रिय झालेले आहेत हे. आणि त्यामुळे जो सर्वसामान्य माणूस आपला टॅक्स भरतो, आपला तो आपली जे कमाईमधून पैसा देतो त्याच्यावर ह्यांचं जे नगर परिषद चालत आहे त्याच्या आम्हाला हक्क काहीच मिळत नाहीये. आणि त्यामुळे हा उपोषण चालू केलेला आहे. ह्याच्याने जरी त्यांचे डोळे नाही उघडले तर आम्ही पुढचं पाऊल नक्कीच घेणार आणि सर्वसामान्य माणसाला त्यांचा हक्क आम्ही बजवून देणार आहे.
या उपोषणाकरता अनेक संघटनेचा सुद्धा पाठिंबा आलेले, तसेच जिल्हा आपले पॅन्थर आर्मीचे सुशील भाई सुद्धा इथे आहेत. आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया नक्की काय त्यांचं म्हणणं आहे.
आता कर्जतमध्ये नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जी काय कर्जतची आमची समितीने जो साखळी उपोषणाचा या ठिकाणी पवित्रा घेतलेला आहे, त्या पवित्राला आमच्या ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळणार आहे आणि जनतेचं जे काही सुखसुविधा आहेत त्या जनतेला मिळाल्या पाहिजेत, परंतु असं होत नाही. मी बरेच वर्ष या ठिकाणी पाहत असतो, त्या ट्रॅफिकच्या समस्या असतील, पाण्याच्या असतील, आरोग्याच्या असतील, बऱ्याचशा अशा विविध समस्या आहेत. आमच्या बायोगॅस प्रकल्प असेल, कर्जतच्या जनतेचा जवळजवळ लाखो रुपये टॅक्स त्या बायोगॅस प्रकल्पाला लागला आणि तो अचानक खराब होऊन तोडण्यात आलेला आहे तो प्रकल्प. म्हणजे आमच्या कर्जतच्या जनतेचा जो टॅक्स आहे तो असाच तुम्ही वाऱ्यावर घालवणार आहात का? म्हणजे आमच्या हक्काचे पैसे आम्ही तुम्हाला देतो नगर परिषदला विकासासाठी आणि तुम्ही कुठलाही निर्णय न घेताना फक्त त्याची दुरुस्ती तरी झाली असती तरी सुद्धा तो तोडण्यात आलेला आहे. म्हणजे ही दुर्दैवी घटना आहे तसं बोलायला गेलं तर. आणि कर्जतमध्ये बघायला गेलं तर आमच्या ग्रामीण भागातला हा बाजारपेठला येत असतो. बाजारपेठला येत असताना आमच्या महिला येत असतात मोठ्या संख्येमध्ये, त्यांच्याकडे त्यांना जर लॅटरिंगचा त्रास असेल, कुठला पाण्याचा व्यवस्था असेल, कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना भेटत नाही. कारण का आमच्या ग्रामीण भागातला जी काही जनता या ठिकाणी येते आणि त्याचे उत्पन्न या शहराला वाढतं आणि त्यांना त्याचं आउटपुट बिलकुल मिळत नाहीये. एक या आंदोलनाच्या मार्फत सांगू इच्छितो का इथल्या नगर परिषदच्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर हा मोठ्या प्रमाणात ग्लो आलेला आहे. हा ग्लो आमच्या कर्जतच्या जनतेच्या टॅक्स मुळे आलेला आहे आणि तो ग्लो जोपर्यंत जनता शांत आहे तोपर्यंत शांत राहील आणि एकदा एक मानसिकता बदलली तर तुमच्या खुर्च्या खाली करायला पण ही जनता कमी पडणार नाही. आणि ही जी काही समिती आहे तो निर्णय जो घेईल जनतेच्या हितासाठी, त्याच्यासाठी संपूर्ण ग्रामीण भागातली ताकद आम्ही या कर्जतच्या शहराच्या पाठीमागे उभी करू आणि मग इथल्या प्रशासनाला आमच्या जनतेशी दोन हात करण्याची तयारी ठेवावी लागेल.
आपण पाहिलं, जनता एकदम आक्रमक झालेली आहे आणि त्यांना हा न्याय मिळावा याच्यासाठी ते साखळी उपोषणाला आपण परत फिरून येत आहोत मोरे साहेबांकडे आणि मोरे साहेबांना आपण विचारणार आहोत. साहेब, तुम्ही हे उपोषण कुठपर्यंत चालू ठेवणार आहात?
जोपर्यंत आम्हाला न्याय दिला जात नाही, जोपर्यंत नगर परिषद प्रशासन दखल घेत नाही, तोपर्यंत नागरिकांची मानसिकता आंदोलन सुरू राहणार. 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस करायला लागले तरी चालेल, कारण हे वर्ष 2024 आंदोलनाचंच आहे. महावितरणसाठी आंदोलन झालं, शिक्षणासाठी आंदोलन झालं, त्या नागरिक समस्यांसाठी आंदोलन करतोय. तिथल्या महिला असतील, विद्यार्थी असतील, पुरुष असतील, सर्वांची मानसिकता आहे. जोपर्यंत नगर परिषद प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिषेक तिवारी, कर्जत शहराचे एक सामान्य युवा नागरिक म्हणून आज बोलत आहे. आज 16 तारखेपासून आपण बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या उपोषणाचा आपल्याला पर्याय का निवडायला लागलं? कारण निष्क्रिय नगर परिषदेच्या भोंगळ कारभार विरोधात आणि निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या विरोधात आज आपण हा आंदोलन सुरू केलेला आहे. For the people, by the people and from the people हा असं आंदोलन आपण सुरू केलेलं आहे. कर्जत शहराच्या नागरिकांकडूनच हा सुरू झालेला आहे. नागरिकांनी हा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की सगळ्यांनी अजून त्यांना चांगला प्रतिसाद द्यायला पाहिजे. आपले जे मूलभूत सुविधा आहेत, जे एका ग्रामपंचायतला पण मिळत असतील, ते मूलभूत सुविधा आपल्या नगर परिषदेच्या हद्दीत लोकांना मिळत नाही. कोट्यावधींचा कर आकारला जातो, परंतु त्या कराचा उपयोग कुठे होतो लोकांना हेच आम्हाला कळत नाही. या प्रश्नांसाठी आज आपण उपस्थित आहोत इथे. डासांचा प्रादुर्भाव असो, भटक्या कुत्र्यांची जी संख्या वाढत चाललेली आहे, कचरा संकलन होत नाही, अनेक गटारं उघडे पडलेले आहेत आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. पाणी हा कोणत्याही भागात वेळेवर येत नाही. जे महिला कामावर जातात, जे महिला बाहेर कुठे जॉब करतात, त्यांना मुख्य ते पाणी साठा करत असतात घरी, परंतु जे पाणी वेळेवर येत नाही ते नगर परिषदेचा महिला सक्षमीकरण हे याला विरोध आहे का, असा माझा प्रश्न आहे. कारण पाणी ह्या वेळेवर यायलाच पाहिजे प्रत्येक घरात. अशा काही एक प्रश्नांसाठी आज आपण हा साखळी उपोषण सुरू केलेला आहे आणि कर्जत शहराच्या नागरिकांच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रश्न सोडवून घेऊ अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
प्रथम मी कर्जत नगर परिषदेच्या ढिल्या प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो. गेले 3 महिन्यापासून आमचे निषेधाचे प्रकार चालू आहेत. प्रत्यक्ष त्यांना निवेदनही दिलं, पण त्यापर्यंत अजूनपर्यंत त्यांची काहीच हालचाल झाली नाही. यात मी थोडंसं लक्ष वेधू इच्छितो की कर्जत शहरामध्ये जी फवारणी करतात त्या फवारणीचा मला 100% संशय आहे.
कारण ही फवारणी फक्त सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यात धुळफेकच आहे असं मला वाटतं. कारण ह्याचे जे केमिकल्स आहेत हे फक्त ह्या केमिकल्सचा फक्त गलिच्छ वास येतो. गलिच्छ वास येतो याचा अर्थ ते केमिकल चांगलंच असतं असं नाही, कारण त्याचा रिझल्टच मिळत नाही. तर रिझल्ट मिळण्यासाठी चांगल्या प्रकारचं केमिकल वापरायला पाहिजे हे नगर परिषदेला खरं म्हणजे लक्षात यायला हवंय. आणि मी पुन्हा एकदा नगर परिषदेचा निषेध व्यक्त करून त्यांना हे सांगू इच्छितो की चांगल्या दर्जाचं केमिकल वापरा. आपण नगरपालिकेच्या कारभारासाठी नगरपालिकेच्या प्रभागात राहणाऱ्या लोकांकडून आपण कर वसूल करता, मग त्या कर वसुलीची परतावा हा लोकांना नको का मिळाला? सार्वजनिक संडास हा तर एक मोठा गहन विषय आहे. उघडी गटारं हाही त्यातलाच एक विषय. पण ही जी फवारणी होते ही फवारणी नीट होतच नाही. हे जे केमिकल आहे हे हलक्या दर्जाचं केमिकल वापरलं जातं आणि मला वाटतं त्यात नक्कीच हा भ्रष्टाचाराचा मोठा भाग आहे. पुन्हा एकदा मी नगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो.
धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.